निज माते याच्या बंद मोचानी गर्भ मारी देही कामय देतो आणून आवड मनी देता मागेलो.
हे कद्रू, तू काय कर, तुझ्या मनामध्ये काय इच्छा आहे, काय पाहिजे तुला, जे पाहिजे ते मी आणून द्यायला तयार आहे. कल्प तरू माग, काम धेनू माग, काय मागायचं ते माग, पण आता या दास्यत्वापासून मला मुक्त कर आणि माझा मुलगा ते आणून द्यायला तयार आहे.
मग का तू विचारी चित्ती परम सामर्थ्य गरुडापती आती उन्मना याची शक्ती अमृत व्रती द्या मागू.
आणि मग काय केलं कद्रूनं विचार केला, गरुडामध्ये अतिशय अशा प्रकारची शक्ती आहे, बलाढ्य अशा प्रकारची शक्ती गरुडामध्ये आहे, कद्रूला माहित होतं. आणि मग कद्रूनं काय केलं, विचार केला मनामध्ये, आता असं मागायचं की जे मागितल्याच्या नंतर आपलं सगळं कुळच चिरंजीव होऊन जावं, पुढं आपल्याला मरणच येऊ नये, मला बी मरण येऊ नये, माझ्या मुलांना बी मरण येऊ नये, अशी गोष्ट मागायची. मग काय मागायची, तर अमृताचा कुंभ मागायचा असा विचार केला.
माझ्या देवा माझ्या पुत्राच्या बंधन दिया गेले अमृत पान मग नियमादिया जरा जन्म मरण संघर्ष करून द्या मागू.
काय कद्रूनं विचार केला, अमृताचा कुंभ मागायचा, अमृताचा कुंभ. आणि अमृताचा कुंभ मागितला रे मागितला की माझ्या सहित माझ्या मुलाने पुन्हा ते अमृत प्यायचा, आणि अमृत पिल्याच्या नंतर मी चिरंजीव झाले, मला बी मरण नाही, माझ्या मुलाला बी मरण नाही, कुणालाच आम्हाला मरण नाही, आम्ही सगळे चिरंजीव होऊन जावं, याच्यासाठी आता अमृताचा कुंभ मागायचा.
कद्रू सांगे या विनंत्या बाजी निश्चय बुजावे गरुडाची परमामृत देवा याची ते भुवसी बंधू मुक्त.
कद्रूने सांगितलं, विनते विनते फक्त एकच वस्तू दिली तर तू दास्यत्वापासून मुक्त होशील, दुसरी जमणार नाही. तुझा मुलगा जर आम्हाला इंद्राच्या दारामध्ये अमरपुरीमध्ये अमृताचा कुंभ आहे. आता या अमृताचा कुंभ कोणता आहे? अमृताचा कुंभ बी 14 रत्न निघाले, त्याच्यापैकी तो एक रत्नच आहे. 14 रत्न निघाला, त्याच्यामध्ये उच्चश्रवा नावाचा घोडा आणि दुसरं रत्न कोणतं होतं, ते अमृताचा कुंभ. आता 14ची नावं तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. तर ते धन्वंतरी निघाला होता, त्याच्या डोक्यावर एक अमृताचा कुंभ होता, तो घेऊन तो धन्वंतरी निघाला होता. तो इंद्रदेवाच्या वाट्याला गेला होता, इंद्रदेवाच्या दारात तो अमृताचा कुंभ होता. 33 कोटी देव त्याला राखण होते, गण गंधर्व किन्नर त्याला राखण होते. आणि इंद्रदेवाच्या दारातला अमृताचा कुंभ जर आणून देशील तर तू दास्यत्वापासून मुक्त होशील. अशा प्रकारे ती कद्रू विनतेला बोलली.
माझे पुत्र पाताळवासी अखंड रंगन अमृताची तरी भक्ती नाही त्याची ते तुझ्याची ते.
अरे काय करायचंय, माझे जे काही मुलं आहेत ना, हे पाताळामध्ये आहेत आणि पाताळामध्ये असलेलं ते अमृत, त्या अमृताच्या कुंभाला राखणे. बघा ओवीचा वृत्तांत, राखणे अमृताच्या कुंभाला पण अमृत पिऊ शकत नाही. अशा प्रकारची त्यांच्या मुलाची अवस्था आहे. मग ते आम्ही मुक्त झालो पाहिजे, तो अमृताचा कुंभ आम्हाला मिळाला पाहिजे, तो आम्हाला प्यायला मिळाला पाहिजे. ते अमृताचा कुंभ आणि आणून दे आणि तू दास्यत्वापासून मुक्त हो.
स्वाद अमृत उन्मत्त अमृत तप्त अमृत तृप्त अमृत हे अमृत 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 अमृत.
आता हे अमृताचे प्रकार आहेत. 7 प्रकारचं अमृत आहे. स्वाद अमृत आहे, तृप्त अमृत आहे, विरक्त अमृत आहे आणि सगळ्यात समुद्र मंथनामधून निघालेलं जे काही दिव्य अमृत आहे ते दिव्य अमृत पिलं की माणसाला मृत्यू येत नाही, अशा प्रकारचं अमृत आहे. आणि ते दिव्य अमृत तू आम्हाला आणून दे आणि दास्यत्वापासून मुक्त हो.
स्वाद अमृत अप्सरा पाची देणे देवा स्वादिष्ट या सर्वाची तृप्त अमृत दे देवाची सुखदा त्याची बाधना.
आता स्वाद अमृत कुणाला मिळालं? सूक्ष्म अमृत कुणाला मिळालं? तृप्ती अमृत कुणाला मिळालं? देवांना तृप्ती अमृत मिळालं. अशा प्रकारे प्रत्येक प्रत्येकाला आणि वेगवेगळं अमृत मिळालेलं आहे.
उन्मत्त अमृत दैत्याची तेने उन्मत्त नरसी सुपुते अमृत तेने गेलाची तेने सोमुखेची अतुलत.
उन्मत्त नावाचं अमृत आहे. उन्मत्त अमृत अस्त्र कुणाला मिळालं? दैत्याला मिळालं. आणि त्याच्यामुळे ते दैत्य असले आणि ते उन्मत्त झाले आणि ते उन्मत्त होऊन आणि ते दैत्य अस्त्र फिरू लागले.
डुबल्या येती निद्रसाची त्या तिटुला त्या दिगाशी हे तव अमृत याची देव सर्वांगी चालविल्या.
एक अस्त्र अमृत आहे आणि ते अमृत प्राशन केल्याच्या नंतर डुकली झोप येते आणि ते हत्तीला प्यायला मिळालं आणि त्यामुळं तो हत्ती अस्त्र निद्रेमध्ये गेला. अशा प्रकारे तो एक अमृताचा प्रकार आहे.
समुद्र मंदिला या समताची झाली अमृताची समाधी करूया करिता देवी दैत्याची मोहिन्याची आता तिथल्या.
आणि ते जे काही अमृत आहे जे समुद्र मंथनामधून निघालेलं होतं अमृत, आणि त्या अमृत अस्त्र पिण्यासाठी देव आणि दैत्याच्या पंक्ती बसल्या होत्या. त्याच्यामध्ये विष्णून मोहिनीचं रूप घेतलं होतं आणि मोहिनीचं रूप घेऊन ती मोहिनी अमृत वाढू लागली होती. मोहिनी अमृत वाढत असताना चंद्र आणि सूर्य हे दोघं जण त्या पंक्तीला बसले होते. ही मोहिनी अमृत वाढत होती. वाढत असताना आणि काय झालं, एक अस्त्र राक्षस आणि त्या देवाच्या पंक्तीत जाऊन बसला. देवाच्या पंक्तीत राक्षस जाऊन बसल्याबरोबर आणि त्या अस्त्र चंद्राला आणि सूर्याला त्या मोहिनीला खुणवलं आणि मोहिनीला खुणवल्यामुळं तिनं काय केलं, तिच्या कानामध्ये अस्त्र ते घालायचं असतं काय, काय मला त्याचं नाव येत नाही, पण ते कानातलं घालायचं काढलं आणि त्यांच्या अस्त्र त्या दैत्याच्या मारलं आणि दैत्याच्या मारलं बरोबर आणि त्याचं मुंडकं उडवलं आणि त्याच्यामुळं आणि ते आतापर्यंत ग्रहण लावतंय त्या चंद्राला आणि सूर्याला. कशामुळं? तुम्ही गमन खुणवलं आणि तुम्ही खुणवलं म्हणून आम्हाला मारलं, म्हणून ते ग्रहण लागतंय चंद्राला आणि सूर्याला. आणि बघा, आणि त्या चंद्राने सूर्याला हे दाखवून दिलं. अशा प्रकारचा वृत्तांत आहे.
मोहिनी रुपया श्री विष्णू दाना हे अमृत वरून इतर अमृत मारून लागले पान परमामृत.
इतर जे काही अमृत आहेत, इतर अमृत सगळ्यांना वाटले, सगळ्यांना वाटले, सगळ्यांना वाटले. या मोहिनीनं सगळ्यांना इतर अमृत दिले, पण परम अमृत जे काही होतं त्याला दिव्य अमृत म्हणतात, ते मात्र कुणाला दिलं नाही इंद्रदेवाच्या दारामध्ये, आणि ते दिव्य अमृत ठेवलेलं आहे.
जे जे चकी तुला मरला ते परमामृत विष्णू आधीन जे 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 तुला यादून बंद भोजन ते तुझा.
हे कद्रू, तू हे विनंती तुला सांगते, ही 7 अमृत कद्रूला माहित होती. या 7 अमृत नाही, 6 अमृत नका बरं का आम्हाला, तू कुठलं तरी अमृत आणून देशील, परंतु जे परम नावाचं अमृत आहे आणि ते परम अमृत आणि तू आम्हाला दे, अशा प्रकारे तिनं सांगितलं.
ऐकुनी कद्रूची कथा करुणा पाजी आली यावी म्हणिता जाणून या द्याव्या भरतामृता बंद भोजन ते मजा.
काय नाही, सगळ्याला आवाज ऐकू येते ना, बस काही अडचण नाही. आणि आवाज ऐकू आला, बस काय अडचण नाही. मग त्यावेळेस काय झालं, ती कद्रू असताना आणि त्या विनतीला बोलतीये, हे विनते ती अमृत मला आणून दे. मग विनता घरी आली आपल्या, आणि घरी येऊन आपल्या मुलाला सांगितलं, बाळा गरुडा, ते जे काही परमामृत आहे ते परमामृत आपल्याला तिला द्यावं लागतंय, आणि परमामृत जर दिलं तर मी दास्यत्वापासून मुक्त होशील होते, पण ती तू आणू शकशील का, तुला ते मिळेल का, असं आई मुलाला बोलतीये.
परिशोहानी मात्याच्या वचन तिच्या करारे वया जन वंदनी मात्याचे चरण अमृत आपण उड पाय.
काय गरुडा ज्यावेळेस आईला विचारलं, बाळा हे जे काही परम अमृत इंद्रदेवाच्या दारात आहे, तिथं फार मोठं राम लोक त्याला राखलं येतं आणि ते कुणाला वाऱ्याला सुद्धा स्पर्श करता येत नाही, तर तू आणून देऊ शकशील का? त्यावेळेस गरुडानं आईच्या पायावर डोकं ठेवलं आणि सांगितलं, आई, जो मुलगा आपल्या आईची इच्छा पूर्ण करू शकत नाही त्याला मुलगा म्हणून घेण्याचा अधिकार नाही, तो मुलगा नाही तो जंत म्हणून जन्माला आला. हे आई, मी माझी सर्व शक्ती पणाला लावीन आणि नव्हे नव्हे या 33 कोटी देवांना सुद्धा मी शिक्षा लावीन, स्वर्ग मृत्यू पाताळाचा धांडोळा घेईन, पण ते अमृतच आणीन आणि तुला बंदीपासून मुक्त करीन. एवढा विश्वास या गरुडानं आपल्या आईला दिलेला आहे.
कृपया उपजलिया मात्याची मग हाती दिल्या गरुडाची आणि लोपिया गजबा शिवव्रतांत त्याची सांगितलं.
आणि सर्व जे काय वृत्तांत आहे, हा वृत्तांत या गरुडाने काय केलं, कुणाला सांगितलं, आपल्या पित्याला सांगितलं, म्हणजे कश्यप ऋषीला सांगितलं. तुम्हाला सांगतो, राजा दक्षाला 40 मुली होत्या, 40. एका राजा दक्षाला 40 मुली होत्या. त्या 40 मुलीपैकी 33 मुली एका एकट्या कश्यपाला दिल्या होत्या राजा दक्षानं. प्रजापती नाम राजा दक्ष, आणि राजा दक्षानं 33 मुली कश्यपाला दिल्या होत्या. आपण मी बसायच्या अगोदर आपण ऐकलं, त्या कोणत्या मुलीला कोण जन्माला आला, कोणत्या मुलीला कोण जन्माला आला. कुरोडे महाराजांनी सांगितलं, आपण सर्वच कश्यप वंशज येतो, कश्यपाचा वंश आहे आपला, आपण सगळे तिथं बसलेले सर्वच इथं बसलेले म्हणण्यापेक्षा जगच कश्यप वंशज आहे आणि त्यामुळं आपला जो काय पिता आहे कश्यप ऋषी, या कश्यप ऋषीला गरुडानं जाऊन सांगितलं, मी आता माझ्या आईला मुक्त करायला चाललोय. मग आईला मुक्त करायला चाललोय, मग पित्याचा आशीर्वाद नको का? म्हणून जाऊन पित्याचं दर्शन घेतलं, वडिलाचं दर्शन घेतलं, पायावर डोकं ठेवला. कश्यप ऋषीने आशीर्वाद दिला, बाळा विजय होशील, कारण सत्य कर्माला चालला होता, चांगल्या कर्माला चालला होता. आता देवाबरोबर भांडण करायचं होतं, पण कशामुळे करायचं होतं? आईला मुक्त करण्यासाठी. देवाबरोबर काय, अरे कुणाबरोबर मी भांडण करावं लागलं तरी बेहतर, पण आईला मुक्ती ही मुलाचं परम कर्तव्य आहे. याच्यापेक्षा दुसरा मोठा विद्या, दुसरा मोठा वादच नाहीये. हा सगळ्यात मोठी विद्या आहे, आपल्या आईला मुक्त करणं, आपल्या आईला समाधान देणं. मग आईला समाधान देण्यासाठी सगळं जग जरी दुश्मन झालं तरी चालेल, पण मी माझ्या आईला समाधान देणार, हा एकच निश्चय गरुडाचा होता.
मात्र भक्ती गरुडाची देखुनी मुख्य कश्यपाशी कृपया विषकुणाया त्याची तरी पोटाची ज्वाला.
आनंद वाटला, आनंद वाटला कश्यप ऋषीला, अतिशय आनंद वाटला. काय माझा मुलगा मात्र भक्त आहे, केवढी भक्ती आहे त्याच्या मनामध्ये, केवढं ज्ञान आहे, अरे किती उपजताच तो ज्ञानी आहे. कश्यप ऋषीला आनंद वाटला, जवळ बोलवून घेतला आणि गळ्याला मिठी घातली, मुलाचे आशीर्वाद दिला, बाळा तू विजयी होशील आणि अशीच मात्र पितृभक्ती तुझ्या अंतकरणामध्ये राहू दे, याच्याच मुळे धर्माचा प्रसार होणार आहे, अरे तुझ्या नावामुळं अरे जग उद्धारल, अशा प्रकारे आशीर्वाद देऊन टाकला.
हरिके अवर देता त्याची प्रताप्या पावासी परमामृतासी युती विष्णू भक्तवासी मुक्त करीती आणि जमाता.
बाळा आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला, काय आशीर्वाद दिला? अरे विजय होशील, विजय भवा, आज ज्या कामाला चाललास त्या कामामध्ये तुला विजय येईल. अरे तू पुढे विष्णूचा भक्त होशील, किती भक्त होशील विष्णूचा, परम भक्त होशील विष्णूचा. आणि नुसता भक्तच नाही, विष्णूचे तर भक्त अनेक आहेत, पण विष्णूच्या अतिशय जवळ राहणारा भक्त होशील, अहोरात्र विष्णूच्या जवळ राहशील, अशा प्रकारचा आशीर्वाद दिला. आनंद वाटला पित्याला.
परमरतया विष्णू त्याच्या कराव्या नामाचा मरण नामापासी विजय पूर्ण निश्चय जाना हरिभक्ता.
परंतु जाता जाता एक गोष्ट पण सांगितली आपल्या बापानं आपल्या मुलाला, अतिशय महत्वाची. बाळा तू आता चाललास ना, आता कुणाबरोबर युद्ध करावं लागेल हे मला सांगता येत नाही, कारण आता कुणी बी येतील तिथं त्या इंद्रदेवाचा नामरथाचा कैवारी घेऊन, मग जेवढे येतील मग कुणी असू जा तिथं त्याचं नाव घ्यायची आपल्याला गरज नाही. महादेव येईल काय, विष्णू येईल काय, ब्रह्मदेव येईल काय, कोण येईल काय मला नाही सांगता येणार. परंतु एक लक्षात ठेव, या जगाचा कर्ता आणि करविता परमेश्वर, त्याचं नाव परमविष्णू आहे. हा जगाचा चालक आणि मालक आहे. अहो रात्र तुझ्या मुखामध्ये त्याचं नाव ठेव. अरे त्याच्याबरोबर मी युद्ध करायची वेळ आली तरी त्याचं नाव विसरू नको, त्याचं नाव घेऊन त्याच्याबरोबर युद्ध कर, तुला विजयच प्राप्त होईल.
अच्युत नामाच्या वरती तया तळाव्या तव्याची विचोती अच्युत पदाची आणि प्राप्ती युद्ध सामर्थ्य पावसी.
फक्त विष्णू नाव किती तर सहस्त्र, विष्णू सहस्त्र नाम. पण त्याच्यामध्ये एका नावाचं वर्णन सांगितलं इथं आपल्याला वेगळ्या, आता बाकीच्या नावाचा विचार करायचा नाही. अच्युत हे नाव घे, कुणाच काय नाव घे, अच्युत नाव घे. जे स्वकर्तव्यापासून च्युत होत नाही, च्युत म्हणजे बाजूला भटकत नाही, जो आपल्या कर्तव्यापासून भटकत नाही, आपल्या कर्तव्यावर राहतो, अच्युत आपल्या वाटेपासून बाजूला सरकत नाही, असं नाव म्हणजे अच्युत आहे. आणि त्या अच्युताचं तू नाव घे, तू नक्की विजय होशील.
आयशी कशपे परम कृपा करून अच्युत नाम उपदेशुन गरुड धारिला अमृतारणी नामस्मरणी निज विजय.
भगवंताची नाव आहेत ते, भगवंताची नावं 1000 आहेत. भीष्म ज्यावेळेस सरपंजरावर पडले, शरपंजरी भीष्म पडल्याच्या नंतर भीष्माने काय एक विचार केला, अरे मी काय करू परमेश्वरा कृष्णा, अरे दक्षिणायन आहे ना, मला दक्षिणायनामध्ये मरायचं नाही, मी इच्छा मरणी आहे, मला उत्तरायणामध्ये मरायचंय, मग काय करायचं मी? त्यावेळेस कृष्ण परमात्मा जवळ आला आणि सांगितलं, भीष्माचार्य तुम्ही एक काम करा ना, आता माझं नाव घ्या. त्यांनी सांगितलं, मी तुमचं तर नाव घेणार आहे हो, त्याच्यामध्ये नवल नाही, पण जेणेकरून मी घेतलेल्या नावामुळं त्याचा जगाला फायदा झाला पाहिजे, पुढे जग त्या नावामुळे उद्धरलं पाहिजे, असं मला काहीतरी काम सांगा. मग कृष्ण परमात्म्याने सांगितलं, तुम्ही काय करा, माझे 1000 जे काही नाव आहेत ते नावाचं उच्चारण करा. आणि त्या दिवशी तिथं कुरुक्षेत्राच्या ठिकाणावर विष्णू सहस्त्र नाम नावाच्या ग्रंथाचा जन्म झाला. जशा प्रकारे कृष्णाच्या मुखामधून जी काही शब्द निघाले ना अर्जुनाने ऐकले, तिथं भगवद्गीता नावाच्या ग्रंथाचा जन्म झाला आणि भीष्माचार्याच्या मुखामधून निघालेल्या शब्दाचा विष्णू सहस्त्र नाम नावाच्या ग्रंथाचा जन्म झाला.
माता पित्याची करुणी नमन तीर्थ घेतले प्रार्थना हरिनामी तिथे सावधान कृपा कवय गगन अमलाद.
बघा किती मातृभक्त होता गरुड, किती मातृभक्त होता, किती आई वडिलाची सेवा करणारा होता. आपल्या वडिलाचं दर्शन घेतलं, नुसतं दर्शनच घेतलं नाही तर प्रदक्षिणा घातली. नाथरायानं सांगितलं, कारण हे ग्रंथ करते एकनाथ महाराज आहेत, शांती ब्रह्म ज्यांना उपमा दिलेली अशा प्रकारच्या नाथरायाचा ग्रंथ आहे हा. एका ओवीचा नावामध्ये ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एकतरी ओवी अनुभवावी. एका ओवीचा अनुभव घेतला तर जीवन जगायला पुरेसं होतं, जास्त ओव्याची गरज नाही, परखड पसरा जास्त काही कामाचा नाही. मंथुनी नवनीता तैसे घ्या नंतर हाय जी काय ओवी आहे, काय सांगितलं, आईचं आणि वडिलाचं तीर्थ घेतलं कुणी गरुडानं, जो आपल्या आई वडिलाचं तीर्थ घेतो, आई वडिलाचा सन्मान करतो, अरे त्या मुलाला हरवायला या जगात आणि कुठली ताकद जन्माला आली नाही. अशा प्रकारचा मुलगा गरुड आहे. गरुडानं आपल्या वडिलाचं दर्शन घेतलं, तीर्थ घेतलं आणि तो निघाला स्वकार्याला.
नकुळा दासी विनेते घरी नकुळा जन्माला तिचे उदरी तो गरुडाची असा घरी घेऊन सरबारी चालिला.
बघा आता इकडे दुसरी एक कथा जन्माला आली. आता नकुल, नकुल म्हणजे मुंगस, मुंगस सुद्धा कोण आहे, मुंगस सुद्धा करून निघाला.
एका जनार्दना शरण करीता श्रीरामास मरण भगवत प्राप्ती लोटा लोटा ज्ञान ही महिमान नामाची हो.
नाथ महाराज आपल्या गुरुला शरण जाऊन सांगतात, गुरुला आश्रय नाथ आपल्या जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात, महिमान नामाचे नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले. सगळ्यात श्रेष्ठ या जगामध्ये सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते नाव आहे. आणि ते कोणतं नाव? आणि ते नाव म्हणजे रामकृष्ण गोविंद आणि वाचेसी सद्गत स्मरे आधी. रामाचं नाव सर्वश्रेष्ठ आहे आणि ते ज्याच्या मुखामध्ये आहे तो जगात सर्वश्रेष्ठ आहे.
नामापासी मुक्ती मुक्ती, नामापासी यश कीर्ती, नामापासी विजय प्राप्ती, कर्म मुक्ती हरिनाम्य.
बघा, नावाजवळ काय आहे? भक्ती नावापाशी आहे, मुक्ती नावापाशी आहे, विजय नावापाशी आहे, कर्म नावापाशी आहे, सर्व नावापाशी आहे. नावापाशी सर्वच आहे. नाव सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे जेवढं घेता येईल आणि जेवढं करता येईल तेवढं सज्जनो राम नामाचं स्मरण करा.
नामापासी नित्य निवृत्ती, नामापासी नित्य शांती, नामामध्ये सर्वमती ब्रह्म प्राप्ती हरिनाम्य.
नावाच्या जवळ निवृत्ती आहे. ज्याच्या मनामध्ये शांतता नाही ना, कधी कधी माणसाची शांतता खलास होते. कशामुळे खलास होते? तर आपण प्रपंचिक माणसं आहेत, कर्मभूमीला जन्माला आलेली माणसं आहेत, कर्म हे आपल्याला करणंच आहे. मग कर्म करत असताना कधी कधी काय होतं, आपल्या मनाच्या विरुद्ध घडतं कधी कधी. मग ज्यावेळेस आपल्या मनाच्या विरुद्ध कर्म काही गोष्टी घडतात त्यावेळेस आपल्या मनाची शांतता बाजूला जाते आणि मन आपलं बेचैन होतं, बिचैन होतं मनाची. त्यावेळेस काय करावं, फक्त राम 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 असं म्हणा, तुमचं मन शांत होईल आणि तुम्हाला समाधान लागत. नावापाशी खरं समाधान आहे.
एक जनार्दन शरण नामे भक्ती परम पावन, नामे प्रपंच ब्रह्म पूर्ण नाम ते जाणे परम.
नाव परम पवित्र आहे, नावाला डागच नाही, कसल्याच प्रकारचा डाव नाही, डाग नाही. नामाजवळ चारी मुक्ती आहेत, नावाजवळ स्वर्ग आहे, नावाजवळ वैकुंठ आहे, नावाजवळ सर्व आहे. आणि या जगात श्रेष्ठ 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 आणि ते एक म्हणजे नाव. सार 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 विठोबा नाम तुझे सार. नावाशिवाय दुसरं काहीच नाही. मंत्र नाही होऊ द्या, कुठलाच मंत्र नाही होऊ द्या, पोथी वाचायला नाही होऊ द्या, सांगायला नाही होऊ द्या, फक्त नाव मुखाने घ्या आणि नाव मुखाने जे घेईल तो या जगात सर्वश्रेष्ठ आहे. आणि ते बी नाव वेड वाटलं कसलंही येऊ द्या तुम्हाला. अहो राम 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 म्हणायला काय मंत्राची गरज आहे, आंघोळीची काय गरज आहे, बिना आंघोळीची काय गरज आहे, सकाळ दुपार संध्याकाळ काय विधी नाही. अहो तुम्ही साधं ते चपात्या करत करत जर तुम्ही राम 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 म्हणत जर उंडा पिकला आणि त्या चपात्या जर राम राम म्हणत लाटल्या आणि त्या जर राम राम म्हणत करून जर आपल्या घरच्याला घातल्या रोजच्या रोज चपात्या, तर लक्षात ठेवा, या गादीवरून सांगतो, अहो तुमच्या घरावर कुठल्याच प्रकारचं विघ्न येणार नाही, हे माझ्याकडून लिहून घ्या. फक्त राम राम म्हणत म्हणत स्वयंपाक करा आणि आपल्या घरातल्या सगळ्या माणसाला तो खायला घाला. एक नंबरचं पवित्र हे तुमचं जे काही घर आहे, हेच प्रयाग, हीच काशी, हीच पंढरपूर हे समजा आणि सगळे फक्त नामस्मरण करा. एवढंच जाता जाता घरी घेऊन जा.
होती श्री बाबा राम कांडे एका कारणी काया कश पौशल गरुडाव्रत बिगमन नाम सप्तम्याध्याय. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान.